नमस्कार, आपण पाहताय डी एम न्यूज चॅनेल. दयानंद वाघमारे, लातूर प्रतिनिधी. लातूररोड येथे शेतकऱ्यांसाठी फार्मर आयडिया अर्थात ॲग्रीस्टॅक कार्ड काढण्यासाठी महसूल विभागाच्या वतीने लातूररोड येथे संत गोविंदबाबा मंदिरात कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे मॅडम, तहसीलदार नरसिंग जाधव, सरपंच घनश्याम मस्के, माजी सरपंच मधुकर मुंडे, मौनाळ माजी सरपंच शिवकुमार चांदसुरे, दुर्गेश मारापल्ले, सिद्धेश्वर अंकलकोट्टे, संग्राम पटणे उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी ॲग्रीस्टॅक योजनेबद्दल सविस्तर माहिती दिली व शेतकऱ्याशी संवाद साधला. कार्यक्रमाचे संचलन व प्रास्ताविक तलाठी भाऊसाहेब पाटील यांनी केले, तर आभार दत्ता मिरकले यांनी व्यक्त केले.
आज या ठिकाणी
दयानंद वाघमारे.
आपण ॲग्रीस्टॅकच्या संदर्भामध्ये कॅम्पचं आयोजन केलेलं आहे.
पाहूया पुढील न्यूज.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मंचावरील मान्यवर, विशेषतः या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या या सब डिव्हिजनच्या उपविभागाधिकारी सन्माननीय लटपटे मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याबरोबर या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत मेंबर सगळ्याच्या या ठिकाणी आहेत. मंचावरचे सर्व मान्यवर आणि आपण सर्व उपस्थित सर्व ग्रामस्थ. शासनाच्या आता अनेक प्रकारच्या योजना घेऊन शासन आता प्रत्येक म्हणजे शासनाची भूमिका लोकाभिमुख झालेली आहे.
करण्यासाठी नाहीये, तर जसं बँकेचे मेसेज आपल्याला मोबाईलवर येतात, तसंच तुमच्या आधार कार्डवरची माहिती पण त्या मोबाईलला लिंक ओ टी पी वगैरे येतात. तसंच फार्मर I D card काढताना सुद्धा जे दोन वेळा ओ टी पी येणार आहे, त्याच्यासाठी तुमचा तो मोबाईल तुम्हाला सोबत ठेवावा लागणार आहे. ओ टी पी तुमचा चालू किती सेकंद राहते? तीस सेकंदामध्ये ओ टी पी एक्सपायर होते. म्हणजे तलाठ्यांनी किंवा सी एस सी केंद्रात जिथे जाऊन तुम्ही फार्मर I D तयार करताय, त्यांनी ओ टी पी तुम्हाला सेंड केल्यानंतर तीस सेकंदात तुम्हाला त्यांना परत सांगायचं आहे. म्हणजे तो ऑनलाईन टाकला तर ती प्रोसेस पुढे जाणार आहे. म्हणून तो मोबाईल आपल्या सोबत घेऊन यायचा आहे. आणि आपला जो आधार आणि बँक अकाउंटशी लिंक मोबाईल नंबर आहे, तो नंबर बदलायचा नाही, कारण तो नंबर बदलला तर येणारे मेसेज तुम्हाला हे होतील. हँडसेट बदला, जे नवीन वापरायचे ते वापरा, पण सगळ्यांना विनंती की आपण आपले मोबाईल नंबर बदलू नये, तो कायम ठेवावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. आपण मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.